या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. आमच्या हजारो ग्राहकांचे अखंड प्रेम आणि आशीर्वादामुळे आम्ही वारुळवाडीमध्ये पदार्पण करत आहोत. जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथे इलेक्ट्रॉनिक आणि मोबाईल क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनिसभाई आसिफभाई यांचे the original hi-fi या शाखेचा आणि व्यवसायाचा उद्घाटन समारंभ वारुळवाडी या ठिकाणी अठरा जानेवारी रविवारी सायंकाळी पाच वाजता संपन्न होत आहे. जुने आणि नवीन आयफोन आणि सॅमसंग एस आणि झेड सिरीजचे मोबाईल विक्रीचे जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठे दालन वारुळवाडी आणि नारायणगावसह जुन्नर, आंबेगाव मधील ग्राहकांच्या सेवेत पदार्पण the original hi fi मोबाईलच्या माध्यमातून सुरू होत आहे. जुन्या पुणे नाशिक महामार्गावर वारुळवाडीचे जुने रजिस्टर कार्यालयासमोर आणि विघ्नहर्ता हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला सदर दालनाचे उद्घाटन मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यानिमित्त मराठी सिने अभिनेते प्रज्ञेश दिगोरकर आणि हिंदी मालिकेतील हास्य कलाकार तारक मेहता फेम चंपकलाल ज्युनियर हे सुद्धा या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण असणार आहेत. संजय फल्ले प्रस्तुत ऑर्केस्ट्रा कराओके कट्टा हा हिंदी आणि मराठी गीतांचा बहारदार कार्यक्रम संपन्न होईल. यावेळेस उपस्थित महिलांसाठी भव्य लकी ड्रॉ आणि आकर्षक भेटवस्तू वाटप करण्यात येईल. आपण हेच निमंत्रण समजून या उद्घाटन सोहळ्यासाठी हजेरी लावावी ही नम्र विनंती. निमंत्रक मेहमूद भाई शेख, मुनव्वर शेख, अनवर शेख, अनीस भाई शेख, आसिफ भाई शेख, डॉक्टर इम्रान शेख, सिद्दीक भाई शेख, इरफान शेख, इरफान काझी आणि समस्त शेख परिवार. The hi fi mobile शॉपीमध्ये सर्व कंपन्यांचे फायनान्स सुविधा उपलब्ध असतील. सर्व कंपनीचे मोबाईल रास्त दरात आणि खात्रीशीर उपलब्ध व ॲक्सेसरीजही उपलब्ध. संपर्कासाठी क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस, अठ्ठ्याण्णव नव्वद पंधरा पंधरा सतरा, अठ्ठ्याहत्तर एकोणसत्तर सत्तेचाळीस चौदा चौदा, अठ्ठ्याण्णव नव्वद बावीस वीस पंचेचाळीस. तर मग वाट कसली पाहत आहे? तारीख आजच लिहून ठेवा, अठरा जानेवारी रविवारी सायंकाळी पाच वाजता. नक्कीच उद्घाटनाला यायचं बरं का. धन्यवाद.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.